नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय अगदी लोकांच्या मनातला, जातकांच्या मनातला घेऊन आलेलो आहे. बऱ्याच लोकांच्या मध्ये कालसर्प या योगाबद्दल अनेक समज गैरसमज आहेत. काही जण मनात धरून बसतात आणि आयुष्यभर त्यांना त्रास होतो. म्हणजे अशा काही मानसिक गोष्टी सुद्धा असतात आणि खरोखर कालसर्प कुंडलीमध्ये असतो सुद्धा. पण शास्त्रोक्त दृष्ट्या काय खरोखरच असा योग आपल्या कुंडलीमध्ये आहे किंवा नाही हे कसं बघायचं हे सुद्धा सांगणार आहे. आणि पुढील भागामध्ये त्याच्यावरचे पर्याय काय आहेत, त्याच्यानंतर त्याच्या होणारे परिणाम काय आहेत कालसर्प योगाचे, ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. नक्कीच आपले व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब करा, महत्त्वाचं म्हणजे, कारण आपण नवीन केलेले व्हिडिओ अपडेट तुम्हाला ज्या त्या वेळेला येत जातील. आणि सध्या पक्ष पंधरवडा सुद्धा आहे. बरेच जण विचारत असतात की शांती अशी कुठे करायची आहे कालसर्प योगाची वगैरे, त्याचा सुद्धा आपला व्हिडिओ तुम्हाला पुढे सांगणारच आहे. कुठे करायची, केव्हा करायची, त्याचा योग केव्हा काढायचा हे सुद्धा सांगणार आहे. वळूया आपल्या विषयाकडे. आपल्या कुंडलीत कालसर्प योग किंवा दोष आहे किंवा नाही हे कुंडलीत कसं बघायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली लग्न कुंडली बघायची आहे, राशी कुंडली बघायची नाही. लग्न कुंडलीमध्ये काय असतो, चंद्र हा कोणत्याही स्थानी 12 स्थानापैकी कुठेही असू शकतो. मात्र राशी कुंडलीमध्ये चंद्र हा नेहमी पहिल्या स्थानामध्येच आपल्याला बघायला मिळतो. तर लग्न कुंडलीमध्ये बघताना आपण पहिल्यांदा काय बघायचं आहे, राहू केतूच्या एका बाजूलाच जर सर्व ग्रह आले असतील. आता उदाहरणार्थ या ठिकाणी मी राहू आणि केतू समोरासमोर येतात हे या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि राहू हा काल आहे आणि केतू हा सर्प आहे. आणि काल आणि सर्प ह्याच्यामध्ये जर ग्रह अडकले असतील तर काल सर्पयोग होतो. कसा, आपण उदाहरण बघूया. नेहमी हे समोरासमोर असतात. समोरासमोर राहू आणि केतू असल्यामुळे समजा सर्व ग्रह ह्या एकाच बाजूला असतील. सर्व ग्रह म्हणजे 7 ग्रह हे महत्वाचे बघायचे आहेत. त्या ठिकाणी हर्षल, नेपच्यून आणि प्लुटो ह्या 3 ग्रहांना सोडून द्यायचा आहे. म्हणजे बाकीचे जर ग्रह रवी, शनी, मंगळ, बुध असे जे महत्वाचे मेन ग्रह आहेत 7 ग्रह, हे जर एका बाजूलाच येत असतील, इकडच्या बाजूला किंवा असू देत किंवा इकडच्या बाजूला, जर एका बाजूलाच येत असतील तर पहिला भाग असा होतो की कुंडलीमध्ये राहू आणि केतू आहेत. तुम्ही स्वतःची कुंडली चेक करू शकता, बघू शकता.
2 नंबर, केंद्रामध्ये राहू केतू, ही केंद्रस्थान आहेत 1, 2, 1, 4, 7 आणि 10. जर केंद्रस्थानामध्ये जर राहू केतू असतील तरी सुद्धा काल सर्प हा योग कुंडलीमध्ये होतो. राहूच्या अष्टम स्थानामध्ये रवी, राहूच्या अष्टम स्थानामध्ये उदाहरणार्थ आपण या ठिकाणी बघायचं आहे, राहू या ठिकाणी जर आहे तर ह्याच्या अष्टम स्थान कोणतं येतं बघायचं आपण, 1 2 3 4 5 6 7 8. जर या स्थानामध्ये जर रवी असेल आणि जर राहू इथं असेल तर कुंडलीमध्ये काल सर्प योग आहे असं आपण म्हणू शकतो. चंद्रापासून आठवा राहू आणि केतू, म्हणजे जर चंद्रापासून आठवा आणि जर राहू आणि केतू असेल तर अशा पद्धतीनेच बघायचं आहे. मगाशी जसं मी सांगितलेलं आहे, तरी सुद्धा आपण एक उदाहरण बघूया. राहूपासून आठवा म्हणजे चंद्रापासून आठवा बघायचा आहे. म्हणजे समजा हा जर चंद्र इथं असेल, बघूया 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजे जर या ठिकाणी 12व्या स्थानामध्ये जर चंद्र आपल्या कुंडलीमध्ये असेल तर कुंडलीमध्ये आणि 12व्या स्थान आणि केतूच्या सुद्धा 8व्या स्थानामध्ये जर येत असेल चंद्र तर कुंडलीमध्ये काल सर्पयोग आहे असं समजलं जातं. 6, 8, 12 या स्थानामध्ये फक्त राहू जर असेल तर हे 6वं स्थान, हे 8वं स्थान आणि हे 12वं स्थान, या स्थानामध्ये जर आपल्या कुंडलीमध्ये जर राहू फक्त राहू जर असेल मग तो केतू त्याच्या समोर असणारच आहे, याबद्दल काही प्रश्न नाही, तर काल सर्पयोग होतो. आणि सर्प योनी असणे, अवकडहा चक्रामध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी अवकडहा चक्रामध्ये लिहिलेल्या असतात, त्यामध्ये आज नाडी, योनी, गण या सगळ्या गोष्टी अवकडहा चक्रामध्ये असतात. तर त्याच्यामध्ये जर काही ठराविक नक्षत्रांना सर्प योनी हे दिलेली आहे, अशी जर सर्पयोनी तुमच्या कुंडलीमध्ये जर पुस्तकामध्ये लिहिले असेल, म्हणजे नवशिकांना मी सांगतो, तर तुमच्या कुंडलीमध्ये काल सर्पयोग आहे म्हणायला हरकत नाही. सगळ्यात महत्त्वाचे हे पॉइंट आहेत. बाकीचे बघायला गेले तर प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये सुद्धा कालसर्पयोग सापडेल असं प्रत्येक जण म्हणू शकतो की कालसर्प आहे, ही शांती करावी लागेल, ती शांती करावी लागेल. परंतु महत्वाच्या या गोष्टी आहेत, नाहीतर 100% प्रत्येक जण म्हणतील की 100% सगळ्यांमध्ये आहे आणि शांती करा, 15,000चा खर्च मी 10,000त करून देतो. या गोष्टींवरती तितकासा आपण विश्वास ठेवू नये. आपल्या कुंडलीत आहे का आपण स्वतः बघायचं आहे, नाहीतर जाणत्या ज्योतिषाला आपण जर दाखवलं तर तुम्हाला योग्य मार्ग दाखवू शकतील. आणि शांती हाच एकमेव त्याच्यावरचा पर्याय नाही आहे, तर कोणता पर्याय आहे हे सुद्धा मी तुम्हाला पुढच्या भागामध्ये सांगणार आहे. नक्की व्हिडिओ बघत राहा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आमचा फोन नंबर आहे 9822119472. नमस्कार.